महिलांचा आता साधारण दोनशे चाळीस रुपये आणि शहरी महिलांचा दोनशे त्र्याऐंशी रुपये. ग्रामीण पुरुषांचा साधारण रोजी चार साडेतीन तीनशे ऐंशी रुपये पडते, शहरी पुरुषांची पाचशे बावीस रुपये पडते, पण ग्रामीण स्त्रियांची ही साधारण दोनशे चाळीस रुपये ही रोजी रोजी आपल्याला पडते आणि ही भारतातल्या सर्वात कमी रोजींपैकी. जातीवार काय पडतं हे पुन्हा आपल्याला बघितलं, दलित स्त्रिया सर्वात कमी दोनशे तेहतीस रुपये, इतर पुरुष पाचशे चौसष्ट रुपये. म्हणजे पुन्हा जात, म्हणजे कॅज्युअल वर्कर असाल तुम्ही तरीही तुमची जात आणि लिंगभाव, विशेषतः जात याच्यामध्ये फरक पडतो. लेबर मार्केटला सुद्धा जात असते, लिंगभाव असतो, रोजगाराला सुद्धा त्या पी एल एफ एसला सुद्धा हे असतं. आदिवासी तिथे सॅम्पल साईजच कमी आहे मुळात. मासिक पगार देणारे नोकरी करणाऱ्यांचे श्रमशक्तीशी प्रमाण, म्हणजे महिन्याच्या शेवटी पगार मिळतो. महिलांचं किती प्रमाण आहे? नऊ पॉईंट सहा टक्के. हे वाढलंय खरं सहा पॉईंट आठ नऊ पॉईंट सहा, पण आपण मगाशी जे बघितलं यातल्या बहुतांशी घरकाम करणाऱ्या महिला आहेत, त्यांना फक्त महिन्याच्या शेवटी पगार मिळतो, म्हणून त्यांना आपण मासिक पगार देणारे नोकरी करणाऱ्यांचे प्रमाण म्हणतो. पण ह्याच्यामध्ये सोशल सेक्युरिटी असलेले किती आहेत, पेन्शन असलेले किती आहेत, पी एफ असलेले किती आहेत, मेडिकल लीव्ह असलेले किती आहेत, अशांचं प्रमाण दुर्दैवाने तिची सॅम्पल साईज राज्यवार जेव्हा मी करायला जातो अर्बन रुरल, तेव्हा ती सॅम्पल साईज खूप कमी पडते मला, त्यामुळे मी इथे ते मांडू शकत नाही. पण याच्यामध्ये बहुतांश स्त्रिया या घरकाम करणाऱ्या आहेत. शहरी भागांमध्ये स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे, पण यातले सुद्धा घरकाम करणाऱ्या, शिक्षण वगैरे ते अशा लहान सहान नोकऱ्या करणाऱ्या. पुढे जाऊया आपण, आपल्याला दिसेल ते चित्र. यांचं सरासरी मासिक वेतन किती आहे? तरी पण हे सरासरी आहेत, महिन्याला आपल्याला जे मिळतात मासिक वेतन करून हे साधारण अकरा साडे अकरा बारा हजार रुपये स्त्रियांना मिळतात. घरकाम करणाऱ्या स्त्रिया पण दोन तीन ठिकाणी काम करतात, त्यांचं एक मासिक वेतन साधारण या रेटला येतं. शहरी महिलांची परिस्थिती बरी आहे, शहरी पुरुषांची त्यामानाने बरी आहे, पण ग्रामीण शहरी महिला. पुढे जाऊया. पुन्हा आपल्याला दिसतं दलित स्त्रिया, ग्रामीण दलित स्त्रिया आणि शहरी पुरुष, याच्यामध्ये पुन्हा आपल्याला तो ॲक्सिस दिसतो. आता श्रमशक्तीत नसलेल्या व्यक्ती म्हणजे जे कामं करतात पण ज्याला आपण श्रम दुर्दैवाने मानत नाही, म्हणून हे जे आहे इथे आपल्याला दिसतं की पहिल्यांदा एक तर काय निराश लोक असतात काही, ते श्रमशक्तीत नसतात कारण ते कंटाळून गेलेले असतात, आपल्या सारखे ॲप्लिकेशन पाठवून काय नोकरीत मिळत नाही, घरीच बसतो आता नाहीच करत म्हणून. ते यांचं प्रमाण साधारण आपल्याला ग्रामीण पुरुषांमध्ये दोन टक्क्याच्या आसपास आहे, हे फार मोठ्या प्रमाणात नाही.
शाळा, आता हे इंटरेस्टिंग, आता काही लोक श्रमशक्तीत नसतात कारण ते शिकत असतात, शाळात असतात, कॉलेजमध्ये असतात. आणि ग्रामीण महिलांमध्ये खूप प्रमाण नाही आहे. ग्रामीणमध्ये ज्या शहरी ज्या काम करत नाही आहेत त्या शाळेत वगैरे नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षी बावीस तेवीसच्या तुलनेत तेवीस चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रॉप झाला आहे याच्यात. म्हणजे सत्तावीस टक्क्यावर ते प्रमाण एकोणीस टक्क्यावर आलं आहे आणि शहरी महिलांमध्ये सुद्धा आपल्याला हे प्रमाण ड्रॉप झालेलं दिसतंय. मोठ्या प्रमाणात ड्रॉप आहे, मुली शाळा सोडतायत हे आकडेवारीमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं. पुरुषांच्या बाबत, शहरी पुरुषाबाबत कदाचित तसं म्हणता येईल, पण ग्रामीण पुरुषाबाबत तसं म्हणता येत नाही. पण स्त्रियांच्या बाबतीत हे प्रकर्षाने आपल्याला दिसतंय की त्या शाळेत असणाऱ्या ज्या श्रमशक्तीत शाळेत शाळा कॉलेजमध्ये असल्यामुळे श्रमशक्तीत नाहीत अशा स्त्रियांचं प्रमाण इथे घटलेलं आहे.
तू वयोगट काय घेतलं?
हा वयोगट हा हा साधारण ते फक्त ती आकडेवारी हेच सांगते की श्रमशक्तीत का नाही, तर मग त्याची कारणं दिलेली असतात. शाळेत शिकते, शाळा कॉलेजमध्ये, त्यामुळे विविध वयोगट असू शकतो, पण पंधरा वर्षाच्या वरचे, पंधरा ते साठच्या दरम्यान हा जो भाग आहे. मग करतायत काय श्रमशक्तीत नसेल, जे काम आपण मोजत नाहीये, घरकाम करणाऱ्या, घरकाम वर्ग एक म्हणजे काय की घरकाम वर्ग म्हणजे फक्त घरकामच करतात. त्या डेटामध्ये घरकाम वर्ग दोन असतो, म्हणजे घरकाम करून लाकूड फाटा कुठलं तरी आणते वगैरे अशातला भाग. प्रामुख्याने घरकाम वर्ग एक मध्ये ज्या महिला आहेत, तर ग्रामीण भागामध्ये पंच्याहत्तर टक्के ज्या महिला आहेत, आणि इथे बघितलं आपण खूप मोठ्या प्रमाणात जंप झाला इथे, म्हणजे ती शाळा सोडण्याचं प्रमाण आणि इथे वाढण्याचं प्रमाण. शहरामध्ये शहरी महिलांमध्ये सुद्धा आपल्याला असाच जंप दिसतोय. केवळ शाळा सोडून घरकाम करणाऱ्यांचं जे प्रमाण आहे हे यावर्षी त्याच्यामध्ये एक मोठी जंप झालेली आहे.